नमस्कार, मी प्रभाकर सव्वालाखे, कवी कट्टा एक ब्लॉग कवींसाठी द्वारे आयोजित आठवडी मासिक राज्यस्तरीय ऑनलाईन काव्यलेखन स्पर्धेत भाग घेतला होता. त्यात माझा द्वितीय क्रमांक आला होता. स्पर्धेत दिलेल्या इंद्रधनुष्य या विषयावर माझी रचना मी सादर करीत आहे. वर्षा ऋतूतील त्या ऊन पावसात, सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसे आभाळा. वर्षा ऋतूतील त्या ऊन पावसात, सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसे आभाळा. सप्तरंग ते लाल नारंगी पिवळा, सप्तरंग ते लाल नारंगी पिवळा, हिरवा निळा पारवा नि जांभळा. नभी इंद्रधनुष्य अवतरता, नभ सप्तरंगात सजून जात. नभी इंद्रधनुष्य अवतरता, नभ सप्तरंगात सजून जात. नयनरम्य ते रूप निसर्गाचे, नयनरम्य ते रूप निसर्गाचे, इंद्रधनुष्यात मन बहरून जात. येता हलकीशी पावसाची सर, शिरती सूर्यकिरण दवबिंदूत. येता हलकीशी पावसाची सर, सूर्यकिरण शिरती दवबिंदूत. विभाजुनी एका धवल त्या रंगाचे, विभाजून एका धवल त्या रंगाचे, होती सप्तरंग छान इंद्रधनुत. दिसे सूर्याच्या विरुद्ध दिशेला, निसर्गरूप सुंदर इंद्रधनुष्याचे. दिसे सूर्याच्या विरुद्ध दिशेला, निसर्गरूप सुंदर इंद्रधनुष्याचे. पाठीशी असावा लागतोच सूर्य, पाठीशी असावा लागतोच सूर्य, पाहण्या इंद्रधनुष्य आयुष्याचे. सान्निध्यात निसर्गाच्या राहून, उन पावसाच्या खेळात दंगुया. सान्निध्यात निसर्गाच्या राहून, उन पावसाच्या खेळात दंगुया. इंद्रधनुष्य रंगांचा आनंद घेत, इंद्रधनुष्य रंगांचा आनंद घेत, जीवनातही सप्तरंगी रंगूया, जीवनातही सप्तरंगी रंगूया. धन्यवाद.